गोदावरी पात्राला 2006 नंतर पुन्हा एकदा महापूर आल्याचं चित्र आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तब्बल 20 वर्षानंतर गोदावरी नदी पात्रामध्ये हे चित्र पाहण्यास मिळत आहे. गोदावरी नदी पात्राला महापूर आल्यामुळे पूरबाधित गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात देखील आलेलं आहे. परंतु येथील नागरिकातून असं बोललं जात आहे की 2006 साली गोदावरी नदी पात्राला अशाच प्रकारे महापूर आला होता. त्यावेळेस आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न निकाली काढू असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. आज ह्या गोष्टीला जवळपास 20 वर्ष लोटले आहेत, परंतु आमचा पुनर्वसनाचा प्रश्न आज मार्गी न लागल्यामुळे आज आम्हाला स्थलांतर होण्याची वेळ आली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. प्रशासनाने वेळीच दखल घेतली असती तर आज आम्हाला स्थलांतर होण्याची गरज भासली नसती असं देखील येथील नागरिकातून बोललं जात आहे. आज पाहिलं तर गोदावरी नदी पात्र जे आहे ते अशा पद्धतीने दुथडी भरून वाहत आहे. याचबरोबर गोदालगत काठावर असलेल्या शेतजमिनीमध्ये देखील या गोदावरी पात्राला आलेल्या महापुराचं पाणी शिरलं असल्याचं आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. प्रशासनाने आमची वेळोवेळी नुसती चेष्टा केली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ह्यावेळेस अशीच पूर परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही किती दिवस स्थलांतर करायचं असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे प्रशासनाने आमचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी काढावा आणि या महापुरापासून आम्हाला कायमचा मुक्त करण्यासाठी ठोस ठोस पावले उचलावी असं देखील सांगितलं जात आहे.